बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे ऐतिहासिक पाऊल, सटाणा येथे जागा उपलब्ध करून दिल्याने सुरू झाले कांदा खरेदी केंद्र, शेतकऱ्यांना दिलासा, बाजार समित्यांची मक्तेदारी निघाली मोडीत. सटाणा बागलाण तालुका शेतकरी संघटनेने सटाणा येथे मालेगाव रोडवर आराई फाटा परिसरात जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी आज बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी व्यापारी असोसिएशनने कांदा खरेदीसाठी प्रतिसाद दिला. यामुळे साहजिकच गेल्या 12 दिवसापासून सुरू असलेला बाजार समिती बंदचा कोंडीचा मुद्दा निकाली निघाला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. साहजिकच बागलाण तालुका शेतकरी संघटनेच्या या ऐतिहासिक निर्णयाचे शेतकऱ्यांनी तोंड भरून कौतुक केले आहे. स्वर्गीय शरद जोशी यांना शेतकरी संघटनेच्या स्थापना काळापासून अखेरपर्यंत मोलाची साथ देणाऱ्या बागलाण तालुक्यात हा प्रत्यक्ष ऐतिहासिक निर्णय पुन्हा एकदा साकार झाला असून त्यामुळे शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील बागलाण तालुकावासियांचे व शेतकऱ्यांचे कौतुक केले आहे. लेवी, हमाली आणि तोलाईच्या मुद्द्यावरून गेल्या 12 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये लिलाव प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झाली आहे. हा प्रश्न न्यायालयात प्रविष्ट असला तरी व्यापारी व हमाल व्यापाऱ्यांमध्ये वाद निर्माण होऊन गेल्या 12 दिवसापासून कांदा लिलाव बंद आहेत. दुसरीकडे कांदा काढणीचा हंगाम सुरू झाला असून मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना या बंदचा मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांकडे कांदा काढणीसाठी देखील भांडवल नसते आणि त्यामुळे कांदा काढणीनंतर काही माल विकून शेतकऱ्यांना मजुरीसाठी भांडवल उपलब्ध करावे लागते. परंतु गेल्या 12 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद असल्याने शेतकरी कात्रीत सापडला होता. या पार्श्वभूमीवर बाजार समित्यातील लिलाव पूर्ववत सुरू होण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न सुरू झाले असले तरी या बैठकीत कुठलाही तोडगा निघत नव्हता आणि त्यामुळे अखेर बागलाण तालुका शेतकरी संघटनेने ऐतिहासिक निर्णय घेतला. नवीन शासकीय धोरणानुसार, कायद्यानुसार शेतकरी आपला माल कुठेही विक्री करू शकतो आणि शेतकऱ्याकडील माल व्यापारी ही कुठल्याही पद्धतीने कोणत्याही ठिकाणी खरेदी करू शकतो. या नियमाचा आधार घेत बागलाण तालुका शेतकरी संघटनेने सटाणा शहरातील आराई फाटा परिसरात मालेगाव रोडवर जागा उपलब्ध करून दिली आणि व्यापारी असोसिएशनने या ठिकाणी कांदा खरेदी करावी असे आवाहन केले. शेतकऱ्यांनाही माल विक्रीसाठी आणण्याचे आवाहन केले आणि विशेष बाब म्हणजे आज बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी पहिल्याच दिवशी या ठिकाणी शेतकऱ्यांनी भरघोस प्रतिसाद देत कांदा विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात वाहन आणले. त्यानुसार सकाळी व्यापारी असोसिएशन आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून श्रीफळ वाढवून या कांदा विक्री खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी पहिली बोली लावली आणि लिलाव प्रक्रिया सुरू झाली. खास बाब म्हणजे कुठलीही कपात न करता या ठिकाणी शेतकऱ्यांना रोखीने पैसे मिळणार असून त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
बाजार समित्या बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना अक्षरशः नाकीनऊ येते आणि त्यांना हतबल होऊन हातावर हात धरून बसण्याशिवाय पर्याय नसतो. परंतु शेतकरी संघटनेने ऐतिहासिक निर्णय घेत बाजार समित्यांची मक्तेदारी मोडीत काढली असून सटाण्यातील या अनुभवामुळे शेतकऱ्यांमध्ये आता अधिक प्रमाणात जागृती होऊन जिल्ह्याभरात अशा पद्धतीने खरेदी केंद्र सुरू होऊ शकतात अशी आशा निर्माण झाली आहे. सटाणा येथील लिलावाप्रसंगी तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी मोजक्या शब्दात आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व शेतकऱ्यांना सूचना, प्रत्येकाने आपलं आपलं वाहन व्यवस्थित प्रतवारी करून आणायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येकाने काटा पेमेंट घ्यायचं आहे. हे कोणाच्या एकट्या दुकट्याच्या मालकीचं मार्केट नाही, हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं शेतकरी संघटनेमार्फत सुरू केलेलं हे बाजार आहे, केंद्र आहे. त्यामुळे आपली प्रत्येक जण इथं प्रत्येक शेतकरी या मार्केटचा मालक आहे. त्यामुळे आपण मालकासारखं विकायचं आणि हे पैसे घ्यायचे. एका हाताने माल द्यायचा, दुसऱ्या हाताने पैसे घ्यायचे.
कांदा लिलाव प्रक्रिया सुरळीत सुरू झाल्याचे पाहून मोरेनगर येथील युवा शेतकरी माणिक मोरे यांनी देखील शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या भावना पुढील प्रमाणे व्यक्त केल्या आहेत.
मसमाते पट्टा हा एक आगर आहे, परंतु ज्या ज्या वेळेस कांदा निर्मिती होते आणि जेव्हा कुठे गिऱ्हाईकाला तर जड तर जात नाही, परंतु त्याच्या आतच अर्धरात्रीच निर्यात बंदीची कुऱ्हाड त्या ठिकाणी लादली जाते. निर्यात बंदीची कुऱ्हाड लादल्यानंतर शेतकऱ्याला जे त्याचा जो कष्टाचा जो पैसा आहे तो ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस मिळायचंच नेमकं थांबून जातं. आणि आजचा हा जो शेतकरी संघटनेमार्फत केलेला हा जो खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये एक विक्री केंद्र चालू केलं, हा प्रयोग म्हणजे खरं तर निर्यात बंदीवर काढलेला एक तोडगा आहे असं मी मानतो. कारण की याच्यामध्ये तुम्ही ज्याला आपण खुली अर्थव्यवस्था म्हणतो की आपण 10 शेतकरी असतील, पिकवणारा कुठेही जाऊन त्याचा माल विकू शकतो आणि खरेदीदारही कुठेही जाऊन त्याचा माल खरेदी करू शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं ज्याला आपण शासकीय दडपण म्हणा किंवा काही अशा प्रकारचं कुठलंही बंधन इथे लादले जाणार नाही, त्याची मला परिपूर्ण खात्री आहे. आणि म्हणून ही खुली अर्थव्यवस्था आता साकारणं गरजेचं आहे. आणि शेतकरी संघटनेला मी तर खरं म्हणतो की आज पहिल्याच दिवशी सगळ्यात मोठं यश आज इथे बागलांमध्ये आलेलं आहे. त्याच पद्धतीने पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये या शेतकरी संघटनेला यश आलेलं आहे. भविष्यात अशीच पद्धत जर चालू राहिली तर या सुस्तावलेल्या बाजार समिती आणि सुस्तावलेले जे सर्व काही लगरगट्ट जे आपणच उभे केलेत आणि आपणच मोठे केलेत हे थांबवल्याशिवाय इथे ही पद्धतीनेच हे थांबले जातील. आणि म्हणून ही व्यवस्था ही एक कांदे विक्रीसाठी सर्वाधिक आणि चांगली व्यवस्था आहे असं मी मानतो. शेतकरी संघटनेला आणि व्यापाऱ्यांना माझे सर्वस्वी या ठिकाणी त्यांचे आभारही मानतो.